अगदी की मग मला समाज काय म्हणेल, नका समाजाचा विचार करू. उद्या ज्या वेळेला वेळ येते तेव्हा हा समाज तुम्हाला विचारायला येतो का? लोक चांगलं झालं तरी नावं ठेवतील, वाईट झालं तरी नावं ठेवतील. आपल्या घरच्यांना स्वाभिमान म्हणजे घरच्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचणार नाही ह्याची काळजी घ्या.
अ, स्त्रीला कसं असतं म्हणजे पूर्ण घर मॅनेज, म्हणजे घरी पण वेळ द्यावा लागतो, जॉब पण करायचा असतो. काही स्त्रीला पूर्ण स्ट्रगल करावं लागतं, सगळ्यांचे मन पण धरावे लागतात घरामध्ये.
माझं मोटिवेट म्हणजे माझी सासू. आज मला आई नाहीयेत, माझ्या आईलाही दोन वर्ष झाली आहेत. त्यांनी मला आजपर्यंत आई नसल्याची कमतरता नाही भासू दिली. त्यांचं इतकं मोठं धाडस आहे की तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे.
पहुंचाने का कि ये आप जॉब प्लस घर को भी आप संभाल सकते हो.
अ, या सध्या परिस्थिती बघता प्रत्येक महिला ही स्वावलंबी असणं खूप गरजेचं आहे. काळानुसार बदल होत आहे आणि महिलेने पण भविष्यात म्हणजे पुढे चालावं.
तर दोन्ही गोष्ट सांभाळताना स्वतःची थोडीशी अ, ओढाताण होत असते, परंतु अ, आपला आपलं प्रोफेशन हे अ, मला आवडणारं असल्या कारणास्तव मी दोन्ही गोष्टी मॅनेज करत असते.
तर मला घरात जॉईंट फॅमिली आहे, तर सगळ्या गोष्टी सगळं सांभाळून ऑफिसला पण तेवढाच वेळ द्यावा लागतो. आणि याचबरोबर ऍज अन एच आर म्हटल्यावरती तर आपल्या या संस्थेमध्ये तर सगळ्याच महिलांना पण सांभाळावं लागतं.
नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट, Prabodhan बहुउद्देशीय संस्थेची प्रतिनिधी म्हणून Prabodhan या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की Prabodhan बहुउद्देशीय संस्थेने काही दिवसांपूर्वी माझी आदर्श महिला असा उपक्रम राबवला होता आणि या उपक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच फार उत्तम प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे आणि या स्पर्धेचा निकाल लवकरच आपण याच यूट्यूब चॅनलवरती जाहीर करणार आहोत. चला तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त एका प्रतिनिधीला तर तुम्ही ऐकतच आहात, पण Prabodhanमधील अजून इतर महिला प्रतिनिधींना आपण ऐकूयात की डेली बेसिसमध्ये त्या कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम्सला फेस करतात, एज्युकेशन करता करता, कामं करता करता त्या फॅमिलीला कसं काय मॅनेज करतात. चला तर मग एक एक करून सगळ्याच महिला प्रतिनिधींचं मत जाणून घेऊया. नमस्कार वंदना मॅम.
नमस्कार.
वंदना मॅम, Prabodhan बहुउद्देशीय संस्थेला संपूर्ण महाराष्ट्रभरातील कॉलेज आणि शाळांमध्ये प्रमोट करण्याचं काम करतात. तर मॅम, एक महिला म्हणून, एक आई म्हणून, एक वर्किंग वुमन म्हणून दररोजच्या आयुष्यात तुम्ही कोणते कोणते प्रॉब्लेम्स फेस करतात किंवा तुम्ही जो तुमचा प्रवास आहे हा कसा एन्जॉय करतात हे नक्कीच आमच्या प्रेक्षकांना बघायला आवडेल.
अ, मॅम, माझं लहानपणापासून स्वप्न होतं स्वतःचं की मी मोठं झाल्यानंतर, शिकल्यानंतर जॉब करायचा, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. तर ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. पण एक स्त्री म्हणून म्हणजे अ, स्त्रीला कसं असतं, म्हणजे पूर्ण घर मॅनेज, म्हणजे घरी पण वेळ द्यावा लागतो, जॉब पण करायचा असतो. काही स्त्रिया असा विचार करतात की आपण एक तर घरीच आवरू शकतो किंवा मग फक्त जॉब करू शकतो. तसं न करता स्त्रीला पूर्ण स्ट्रगल करावं लागतं, सगळ्यांचे मनं पण धरावे लागतात घरामध्ये, मुलांचंही करावं लागतं, मुलांचंही आवरावं लागतं. आणि मी माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आले मॅम, पण मी खचून न जाता मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहिली. आणि जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यात म्हणजे असं मला म्हणजे असं कधी माझ्या आयुष्यात प्रसंग आले की मला हे आता करणं शक्य नाही, जॉब मी नाही करू शकत, मी आता घरीच राहू- राहील, पण असं निगेटिव्ह विचार आल्यानंतर मी प्लस पॉझिटिव्ह विचार केला आणि त्या जिद्द एक जिद्द ठेवली मनात आणि माझा सेल्फ कॉन्फिडन्स, तर मी आज पण जॉब करते. खूप प्रॉब्लेम आले, जेव्हा जेव्हा मला प्रॉब्लेम आले तेव्हा तेव्हा मला मी त्या मुमेंटला मला खूप एनर्जी आली. म्हणजे जेव्हा मी दुःख सहन केलं त्याच्यानंतर मी पॉझिटिव्ह विचार केले आणि मी जॉब सोडला नाही आणि मी आज पूर्ण सक्सेस झालेले. मी तर आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या महिलांना एवढंच सांगेल की त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायचं, बी पॉझिटिव्ह राहायचं, सेल्फ कॉन्फिडन्स ठेवायचा. याच्या पलीकडे मी दुसरं काही सांगू शकणार नाही त्यांना. आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, माझी एवढी इच्छा आहे. महाराष्ट्रातील सगळ्या स्त्रियांना माझ्या मनपूर्वक अ, महिला दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
धन्यवाद मॅम. चला तर मग वळूया पुढच्या प्रतिनिधी महिलेकडे. नमस्कार कोमल मॅम. कोमल मॅम प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेमध्ये एक एज्युकेशनल काउन्सिलर म्हणून काम करतात. तर मॅम, एक न्यूली मॅरिड कपल म्हणून किंवा एक रिस्पॉन्सिबल लेडी म्हणून, एक मुलगी म्हणून तुम्ही घरात कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या पार पडतायत, सोबतच तुम्ही जॉब देखील करतायत, तर हे सगळे रोल्स तुम्ही एकाच वेळेस कसे काय निभावतायत?
एक स्त्री म्हणून आयुष्यात खूप धावपळ, प्रत्येकाच्या आयुष्यात एक womens म्हणून धावपळ होतातच. एक मुलगी म्हणून, एक पत्नी म्हणून, एक सून म्हणून, एक आई म्हणून. आणि घर, कुटुंब, जॉब यांच्यामध्ये तिची ओढाताण होतेच. आणि स्त्री एक अशी स्त्री एक अशी व्यक्तिमत्व आहे ना की ती आधी दुसऱ्यांचा विचार करून मगच ती स्वतःचा विचार करत असते. आधी एक ती सगळ्यात अगोदर ती एका मुलीचं मुलगी म्हणून पार पाडते तिचं कर्तव्य, एक सून म्हणून पार पाडते, एक पत्नी म्हणून पार पाडते आणि मग एक आई म्हणून ती पार पाडत असते तिचं. तर माझं माझं लग्न नुकतंच झालेलं आहे, दोन वर्ष झाली आहेत. माझी इकडची फॅमिली पण खूप मस्त आहे, माझे हजबंड पण खूप सपोर्टिव्ह आहे आणि सगळ्यात जास्त माझं मोटिवेट म्हणजे माझी सासू. माझी सासू पण खूप म्हणजे सपोर्टेड आहे. म्हणजे सासू आज मला आई नाही आहेत, माझ्या आईलाही दोन वर्ष झाली आहेत, पण सासूने कुठे जाणू नाही दिलं की आई नाही आहे असं. पण म्हणजे त्यांचं इतकं मोठं धाडस आहे की तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्यांनी मला आजपर्यंत आई नसल्याची कमतरता नाही भासू दिली, पण कुठेतरी आईची आठवण येतेच. असा एकही दिवस नाही की आईची आठवण येत नाही. त्या खूप सपोर्टेड आहे, माझी फॅमिली छान आहे. आणि जॉबचं जर झालं तर एक स्त्री जबाबदारी म्हणून जॉब कधीच नाही करत. आपलं जे एज्युकेशन झालेलं आहे त्यात आपण काहीतरी करावं आणि प्रत्येक स्त्रीने लढायलाच हवं आणि प्रत्येक स्त्री लढतेच. तर मी प्रत्येक स्त्रीला एकच सांगू शकते की कुठेतरी तुम्हीही मोटिवेट राहणं खूप गरजेचं आहे. स्वतःकडेही लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. प्रत्येक स्त्री ही दुसऱ्यांचाच विचार करते, घरातल्यांचा, आई याला काय हवं त्याला काय नको, प्र त्यांचं सगळं काय व्यवस्थित करून मगच ती स्वतःचा विचार करते. पण कुठेतरी तुम्हीही मोटिवेट राहा, कारण की तुम्हालाही पुढे जाऊन उभं राहायचं आहे प्रत्येक गोष्टीसाठी. तर स्वतः चार्ज असणं खूप इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. आणि रोजच्या जीवनाची धावपळ ही होतच असते. घर, त्याच्यानंतर घरातली कामं, मग ऑफिसचा टाईम झाल्यावर ऑफिसला निघणं, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये जाऊन कामं करणं, काही बाकी आहे का नाही काय नाही, त्याचा पण स्ट्रेस खूप असतो. त्याच्यानंतर इथून गेल्यानंतरही घरात बघावं लागतं की बस एवढंच मी सांगू शकते. Okay, thank you ma'am.
धन्यवाद कोमल मॅम. खूप छान मॅम इथे या ठिकाणी बोलल्या, त्यांनी त्यांच्या भावना इथे व्यक्त केलेल्या आहेत. So thank you so much Komal ma'am. तर मित्रांनो, आपल्या पुढच्या प्रतिनिधी एक अशा महिला आहेत ज्या भारतातल्या सगळ्यात पहिला इंटरनेट रेडिओ स्वतः आणि एकट्या ऑपरेट करतात. चला तर मग भेटूयात त्यांना. नमस्कार प्राजक्ता मॅम.
हॅलो.
महिला दिनाबद्दल आपलं मत काय आहे किंवा एक वर्किंग वुमन असून सुद्धा तुम्ही एवढ्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज एकत्र हँडल करतायत, एक आई म्हणून तुम्ही चांगला परफॉर्म करतायत किंवा फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीजही खूप छान पद्धतीने तुम्ही निभावतायत, तर तुमची प्रतिक्रिया किंवा तुमचा जो प्रवास आहे तो तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल.
ऑफकोर्स मला नक्कीच आवडेल सांगायला. ॲक्च्युली मी एका लहान मुलीला घेऊन, म्हणजे खरं तर महिला रोज, खरं तर माझ्यासारख्या ज्या काही महिला आहेत त्यांनी रोजच महिला दिन साजरा करायला हवा असं मी या मताची आहे. कारण की मी जे सात वर्षामध्ये कठीण परिस्थितींना सामना करत मी आज जे या स्टेजवरती मी जे आली आहे, तो जो प्रवास जर सांगितला तर खरं तर एक चरित्र लिहून होईल, पण मी अगदी तुमचा जास्ती वेळ घेणार नाही. मी थोडक्यात सांगेल. मी अगदी माझ्या सव्वा तीन वर्षाच्या मुलीला घेऊन माझ्या आईकडे आली. ॲक्च्युली मी एक सिंगल मदर आहे आणि मी माझ्या म्हणजे हे सगळं काही शक्य झालं हे फक्त माझ्या आईमुळे शक्य झालं. म्हणजे विभक्त होण्याचा जो मी निर्णय घेतला तो मी फक्त एक तर पहिला विश्वास ठेवला स्वामींवर, दुसरा माझ्या आईवर आणि तिसरा मी माझ्यावर विश्वास ठेवला आणि नक्कीच की मी हे करू शकते हा विश्वास मी माझ्या मनामध्ये बाळगला आणि मी माझ्या आईकडे आले. सुरुवात अगदी छोट्यापासून केली, कारण की कुठल्याच कामाची मी लाज बाळगली नाही की आपलं शिक्षण एक झालंय मग आपण हे काम का करायचं, हे मनामध्ये मी भावना नाही ठेवली. मी एकच डोक्यामध्ये होतं की नाही, आईकडे गेल्यावरती छोट्यापासून का असेना आपण सुरुवात करायची. मी सुरुवात केली, हळूहळू छोटी नोकरी, मग असं करता करता आज मी एका चांगल्या पोस्टवर जॉब करते आहे आणि ह्याचा मला अभिमान आहे. मी प्रत्येक महिलेला हेच सांगेल की तुम्ही जे शिकलात किंवा मी हेच शिक्षण घेतले, मी हा जॉब का करू असं मनात न धरता तुम्हाला जे आवडेल किंवा जे आपल्याला पटेल ते काम तुम्ही करावा. सुरुवात अगदी छोट्यापासून झाली तरी चालेल, तुम्हाला यश नक्कीच मिळतं. चार पैशासाठी दुसऱ्यावरती किंवा नवऱ्यावरती डिपेंड राहण्यापेक्षा जर आपण स्वतः छोटंसं काम करून हळूहळू पैसे कमवले तर नक्कीच प्रत्येक महिला ही सक्षम होऊ शकते. मी या मताची आणि याचं जिवंत उदाहरण मी आहे, हे मी सगळ्यांना आवर्जून सांगेल. कुठल्याही महिलेने न घाबरता अगदी की मग मला समाज काय म्हणेल, नका समाजाचा विचार करू. उद्या ज्या वेळेला वेळ येते तेव्हा हा समाज तुम्हाला विचारायला येतो का? किंवा आज तुमच्या मुलांचे आणि तुमचे हाल होतात तेव्हा हा समाज घरामध्ये येऊन तुम्हाला स्वयंपाक किंवा काहीही पैसे वगैरे पुरवतो का? नाही ना, फक्त लांबून गंमत बघत असतात. म्हणून तुम्ही स्ट्रॉंग व्हा, तुम्ही स्वतः लढा. मी हेच सांगेल प्रत्येक महिलेला की न घाबरता समाजामध्ये तुम्ही ताठ मानेने जगा. लोक चांगलं झालं तरी नावं ठेवतील, वाईट झालं तरी नावं ठेवतील. पण मला नाही असं वाटत की प्रत्येक महिलेने असा विचार करायला हवा की मला मी तर या मताची आहे की समाजाचा विचार खरंच करू नका, फक्त काही चुकीचंही काम करू नका की लोक बोट दाखवतील. आपल्या घरच्यांना स्वाभिमान म्हणजे घरच्यांच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचणार नाही याची काळजी घ्या. आपल्या मुलाबाळांवर काही कुठली वाईट वेळ येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. बस पुढे चालत राहा, देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर आणि आई आपल्या आई वडिलांवर विश्वास ठेवा. कारण की मी आज जे काही आहे मी माझं सगळं श्रेय माझ्या आईला देईन. जर त्यावेळेला जर मी हा निर्णय घेतला नसता, म्हणजे अक्षरशः मी सांगेल, मी हा विचार केला होता की जर चांगली नोकरी नाही मिळाली तर आपण छोटंसं किंवा चार घरच्या पोळ्याही करायच्या, नाही आपल्या शिक्षणाचा उपयोग झाला तर आपण तेही करायचं. पण देवकृपेने माझ्यावर तशी वेळ आली नाही, कारण माझ्या पाठीशी माझी आई खंबीरपणे उभी होती. त्याच्यामुळे मी छोट्यापासून सुरुवात केली. असं करता करता मी आज टीम लीडर पण आहे आणि मी आज इथेही जॉब करते. त्याच्यामुळे या गोष्टींचा मला अभिमान आहे. चांगल्या माणसांमध्ये मी माझी ओळख निर्माण केली, मी हेच सांगेल. प्रत्येक महिलेला घरात किंवा मी एक एक सांगेल की जिथे तुम्हाला किंमत नाही ना, जिथे तुमच्या भावनांची कदर केली जात नाही ना, खरंच तुम्ही तिथून बाहेर पडा. मी या मताची आहे, स्पष्ट मताची आहे की तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करा. आज माझी मुलगी लहान आहे, पहिलीला आहे, माझ्याकडे पैसे नव्हते तिला शाळेत घालायला.
मी तिच तिचा नंबर मी आर टी ईतून लावला. विश्वास ठेवला आईवरती आणि देवावरती आणि माझ्यावरती की नाही, मी हे करू शकते आणि मी ते केलं आणि आज माझी मुलगी चांगल्या शाळेत शिकते आहे. हे फक्त स्वतःच्या म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवला म्हणून, माझ्या आईने मला साथ केली म्हणून. आणि बस समाजाचा मी नाही विचार केला की मग ही आज, कारण की सात वर्षात जे घडलं ते त्यांना काहीच माहिती नाहीये, ते फक्त मला माहिती आहे. मी सगळं सकाळी साडेपाचला दिवस सुरू होतो मॅडम माझा, ते रात्री साडे अकराला संपतो. सगळ्या ह्याच्यामध्ये माझं शेड्यूल एवढं पॅक असतं, पण मी जगते आईसाठी आणि माझ्या मुलीसाठी, कारण की आईसाठी जगणं खूप गरजेचं आहे. तिला जगवणं माझ्यासाठी गरजेचं आहे, कारण ती आहे म्हणून मी आहे. ती जर नसती तर मी आज इथे तुमच्या समोर नसती आणि या पोस्टवर तर नक्कीच नसती. मी जे हे करू शकते ना, ते फक्त माझ्या आईमुळेच करू शकते. त्याच्यामुळे महिला दिनाच्या निमित्ताने मी सगळ्या स्त्रियांना एकच सांगते की तुम्ही खरंच सांगते, थोडं का असेना तुम्ही एक पाऊल रोज पुढे जा, पुढे टाकत राहा. म्हणजे थोडी थोडी का असेना स्वतःची प्रगती तुम्ही करत राहा. कारण की तुम्ही जर काहीच नाही ना केलं की मला हे करायचंय, मला ते करायचं, तुमच्याच्याने काहीच शक्य होणार नाही. हो, पण तुम्ही शून्यातनं एक जरी पाऊल पुढे टाकलं ना तर तुम्ही नक्कीच काहीतरी करू शकाल. मी या मताची आहे आणि मी ते केलं आणि मला याचा अभिमान आहे आणि मी ते करून दाखवती पण आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्लॅटफॉर्म बनणं गरजेचं आहे, पण प्लॅटफॉर्म असं घरी बसल्या मिळत नाही मॅडम. छोट्यापासून सुरुवात करावी लागते. आपल्या समोर उदाहरण आहेत सिंधुताई सपकाळ, त्यांच्याकडे काय होतं, त्या स्मशानात राह राहिल्या, त्यांनाही त्यांच्या नवऱ्याने घराबाहेर काढलं होतं, त्या स्मशानात राहिल्या, त्यांनी कसे कसे दिवसांचा सामना करत करत आज त्यांनी एवढं मोठं नाव केले की प्रत्येक महिलेला त्यांचा आदर्श आहे खरं तर, आणि त्यांच्यापासून खूप शिकण्यासारखं आहे. मी तर म्हणते आपल्याला त्यांच्या इतकी तर वेळ नाही ना आली, आपण नक्कीच काहीतरी करू शकतो. आपण छोटं मोठं काही का असेना जॉब करून आपण आपल्या पायावरती उभं राहू शकतो. त्याच्यामुळे बस आनंदाने पुढे राहत राहा. जागतिक महिलाच्या सगळ्यांना शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा. Thank you.
खरंच फारच इन्स्पिरेशनल स्टोरी होती प्राजक्ता मॅमची आणि खूप छान मेसेजेसही त्यांनी त्यांच्या बोलण्यातनं दिलेले आहे. नमस्ते लक्ष्मी मैम.
नमस्ते मैम.
एक अदर सिटी से आना और दूसरे सिटी में सेटल होना, it's not easy job. तो मैम, एजुकेशन करते करते, जॉब करते करते आप फैमिली को कैसे मैनेज करते हो? ये आपकी जर्नी सुनने में हमें बहुत खुशी होगी.
अ, कैसा है कि ना एक नई सिटी में आना ये ईज़ी बात नहीं रहती. मुझे लगता कि बहुत हार्ड होता है, पर एक बार आप सेटल हो जाते हैं तो फिर वो नॉर्मल हो जाती है. प्लस मैं जॉब करती हूँ और उसके बाद में फिर अगर अपने को एक चांस मिल रहा है हमको जॉब करने का, तो एज अ अनमैरिड गर्ल हमें जॉब करना चाहिए. अगर हमको मिल रहा अपॉर्चुनिटी, अगर नहीं मिलता तो बात अलग थी, पर अभी अपने को मिल रहा है तो फिर ज़रूर मेरा यही आप मोटिव है कि सबको पैसा पहुँचाने का कि ये आप जॉब प्लस घर को भी आप संभाल सकते हो.
Very nice, ma'am ने काफ़ी अच्छा मैसेज दिया है. लेकिन मैम, मैं ये भी जानना चाहूँगी कि आपके फैमिली में कौन कौन है या फिर आपकी फैमिली आपको कैसे सपोर्ट करती है? एज अ अनमैरिड गर्ल आप जॉब भी करते हो, एजुकेशन भी करते हो, तो फैमिली का सपोर्ट आपको कैसा है?
ओके, अ, कैसा है कि ना मेरी मम्मी है, मुझे अ, दो सिस्टर ब्रदर है और एक मैं हूँ. हमारी इतनी फैमिली है because मेरे फादर किसी चीज़ की वजह से वो एक्सपायर हो चुके हैं, तो हमें समझा कि जॉब करना हमें कितना इम्पोर्टेंट रहता है और ऐसा कुछ नहीं कि हम जॉब करके भी अपनी लाइफ एंजॉय कर सकते हैं. तो फिर मेरा यही है कि अ, लोग बोलते हैं कि अब एंजॉय नहीं होता, बट जॉब करने के बाद भी हम अपनी लाइफ जी सकते हैं. तो मेरा यही है.
क्या मैसेज देना चाहोगे मैम?
अ, अब देखो, जो कोई क्या बोलता है उस पर ध्यान नहीं देना चाहिए, हमें अपना जॉब करना चाहिए, हमें लाइफ को सेटल करना चाहिए और हमारी फैमिली को सपोर्ट करना चाहिए. यही मेरा motive.
Thank you so much ma'am. तो चलिए आगे बढ़ते हैं नेक्स्ट हमारे कैंडिडेट की तरफ. नमस्कार अनिता मॅम. अनिता मॅम अनिता मॅम प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेमध्ये एज्युकेशनल काउन्सिलर म्हणून काम करतात.
हाय, नमस्कार मॅडम.
तर मॅम, एक अनमॅरिड वुमन म्हणून तुम्ही फॅमिलीला कसं मॅनेज करताय किंवा काही फायनान्शियली जबाबदाऱ्या असतील त्या कशा काय तुम्ही पार पाडताय?
ओके, अ, सर्वप्रथम अ, सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, फायनान्शियल म्हणायचं तर म्हणजे घरची जबाबदारी सांभाळून अ, म्हणजे जॉब वगैरे करणं हे एक अ, म्हणजे स्वतःसाठी पण चांगलं आहे आणि फॅमिलीसाठी पण चांगलंच आहे. ते आपण आपल्या अभ्यासासंदर्भात गरजा असतात, नीड्स असतात, त्या पूर्ण होतात. शिवाय आपल्याला विविध अ, म्हणजे म- माध्यम म्हणा किंवा विविध अ, ठिकाणं आहेत किंवा अनेक कामाचा अनुभव पण येतो. मग आपल्या स्किल डेव्हलपमेंटसाठी पण ते अतिशय उत्तम असतं. त्यामुळे मला अ, म्हणजे सांगायचं हेच आहे की जॉब करून पण तुम्ही घरची जबाबदारी उचलू शकता, घराच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करू शकता. शिवाय तुम्हाला पण विविध अ, अनुभव येतात शिकण्यासारखे आणि भविष्यात तुमचं यश संपादन करण्यासाठी.
तर मॅम, इतर अनमॅरिड मुलींना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता की फायनान्शियली इंडिपेंडंट होणं लग्नाच्या अगोदर का गरजेचं आहे?
अ, या सध्या परिस्थिती बघता प्रत्येक महिला ही स्वावलंबी असणं खूप गरजेचं आहे. काळानुसार बदल होत आहे आणि महिलेने पण अ, भविष्यात म्हणजे पुढे चालावंच. तर फायनान्शियल जर आपण स्टेबल झालो किंवा इंडिपेंडंट झालो तर आपल्यासोबत आपण आपल्या फॅमिलीचं पण संरक्षण करू शकतो आणि त्यांच्या पण गरजा पण व्यवस्थित पूर्ण करू शकतो.
धन्यवाद मॅम. नमस्कार आनंदी मॅम.
नमस्कार.
आनंदी मॅम प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेमधील राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांना, जसे की बार्टी, समाज कल्याण अशा उपक्रमांना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. तर एक वर्किंग वुमन म्हणून आणि एक मॅरिड वुमन म्हणून दररोजच्या आयुष्यात काय काय चॅलेंजेस तुम्ही फेस करतात आणि तुमच्या जर्नीला तुम्ही कसं एन्जॉय करतात हे आमच्या प्रेक्षकांना बघायला नक्कीच आवडेल.
मॅरेज लाईफ आणि वर्किंग वुमन म्हणून अशा दोन्ही पण गोष्टी सांभाळताना एक महिला म्हणून अ, महिले मला स्वतः भरपूर गोष्टींना फेस करावं लागतं. ॲक्च्युली माझी जॉईंट फॅमिली नाही, तर आम्ही दोघंच असतो, तर सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतात. ऑफिसचं वर्किंग टायमिंग नाईन आवर्स आहे, पण तरीसुद्धा त्या व्यतिरिक्त विद्यार्थी असतात, विद्यार्थ्यांचे अनेक प्रॉब्लेम्स असतात, त्यामध्ये मुलीही असतात, त्याचप्रमाणे मुलंही असतात. तर स्टुडंट भरपूर विद्यार्थी आपल्याला कंटिन्यू फोन करत असतात आणि प्रत्येकाला रिस्पॉन्स देणं ही माझी त्या ठिकाणी माझं स्वतःचं कर्तव्य असतं. त्यामुळे मी सगळ्या विद्यार्थ्यांना कुणी फोन केला किंवा कोणी काही सजेशन किंवा कुणाला काही इश्यूज असतील त्या सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करत असते. तर घरीसुद्धा असताना तर ह्या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. तर दोन्ही गोष्ट सांभाळताना स्वतःची थोडीशी ओढाताण होत असते, परंतु आपला आपलं प्रोफेशन हे मला आवडणारं असल्या कारणास्तव मी दोन्ही गोष्टी मॅनेज करत असते. त्यामुळे मी महिला दिनानिमित्त मी सगळ्या विद्यार्थ्यांना पण हेच सांगेन की आज प्रबोधन बहुउद्देशीय संस्था शी निगडीत स्पेक्ट्रम अकॅडमी आपली आहे, तर त्या रिलेटेड आपल्याला अनेक उपक्रम आपण राबवत असतो. त्यामध्ये बार्टी आहे, त्याचप्रमाणे सा सारथी असतं, महाज्योती, असे अनेक उपक्रम असतात आपल्याकडे. त्यामध्ये महिलांचाही तेवढा सहभाग असतो, कारण की बार्टीमार्फत अनेक मुली या ठिकाणी स्टुडंट म्हणून येत असतात. त्यामधून तीस टक्के जे बार्टीमध्ये आरक्षण असतं मुलींना प्रत्येक कोर्ससाठी, तर त्यामध्ये महिलांची निवड होते आणि महिलांना प्रशिक्षण देऊन मग स्पेक्ट्रम अकॅडमीतर्फे, प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेतर्फे आपण त्यांना घडवण्याचं काम करत असतो आणि त्यांचे जे स्वप्न असतात ते पूर्ण करण्यामध्ये आपल्या स्पेक्ट्रम अकॅडमीचा त्या ठिकाणी मोठा वाटा आपल्याला बघायला मिळतो आणि विद्यार्थी यशस्वी होऊन आपली स्वप्न पूर्ण करतात आणि आपलं करिअर घडताना त्या ठिकाणी आपल्याला ते बघायला भेटतात.
धन्यवाद मॅडम. चला तर मग जाणून घेऊया पुढच्या प्रतिनिधीचं मत काय. नमस्कार गायत्री मॅम.
नमस्कार.
Gayatri ma'am M P S सीची देखील तयारी करतायत. तर मॅम, नुकतंच जे संसदेमध्ये महिला आरक्षण विधेयक जे पास झालेलं आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे, किंवा जे आमचे दर्शक जे एम पी एस सीची तयारी करतायत त्यांच्याबद्दल किंवा त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
अ, नुकतेच संसदेमध्ये एक विधेयक पारित केलं गेलं आहे की नारी शक्तिवंदन अधिनियम. म्हणजे हे एक असं विधेयक आहे की महिलांना तेहतीस टक्के आरक्षण, म्हणजे राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये जे महिलांच्या जागा आहे की त्यामध्ये म्हणजे तेहतीस टक्के जागा महिलांना आरक्षित राहतील आणि ते आता दोन हजार सव्वीसपासून लागू केलं जाणार आहे. आता ते मंजूर झालेलं आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला. तर माझी म्हणजे असं म्हणणं आहे की महिलांना पण प्रत्येक ठिकाणी जसं जागा भेटत आहेत किंवा मग प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे आहे, क सरकारचा पण पाठिंबा आहे, तर मग प्रत्येक मुलींनी पण प्रत्येक क्षेत्रात म्हणजे पुढाकार घेतला पाहिजे, अभ्यास वगैरे केला पाहिजे. कोणतंही क्षेत्र असो, ते अभ्यासाचं असो किंवा कला असो किंवा कोणतेही आपले गुण असेल तर ते जोपासले पाहिजे.
Thank you so much ma'am. Unmarried मुलींना खूपच छान मेसेज मॅमने या ठिकाणी दिलेला आहे. चला तर मग वळूया पुढच्या प्रतिनिधीकडे. प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेमधील महिलांना लीड करणाऱ्या एका महिलेला आपण ऐकणार आहोत. चला तर मग.
नमस्कार मॅम.
नमस्कार.
माहेश्वरी मॅम प्रबोधन बहुउद्देशीय संस्थेच्या एच आर मॅम आहेत. तर जाणून घेऊया, कामासोबतच तुम्ही तुमची लाईफ कशी काय मॅनेज करतात मॅम? एक वर्किंग वुमन असून सुद्धा तुम्ही तुमच्या घराला कसं काय मॅनेज करतात? एक महिला म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी कशी काय पार पडतात हे आमच्या दर्शकांना नक्कीच ऐकायला आवडेल.
ओके. ॲक्च्युली कसं आहे की आता एक महिला म्हटल्यावरती घर आणि जॉब ह्या दोघं गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तर अ, माझं घर आता मी जर म्हटलं तर एक मॅरिड असून तर मला घरात जॉईंट फॅमिली आहे, तर सगळ्या गोष्टी सगळं सांभाळून ऑफिसला पण तेवढाच वेळ द्यावा लागतो. आणि याचबरोबर ॲज अन एच आर म्हटल्यावरती तर अ, आपल्या या संस्थेमध्ये तर सगळ्याच महिलांना पण सांभाळावं लागतं. आणि इथं आल्यानंतर जसं आपण घरी बरेच प्रॉब्लेम फेस करत असतो, सो त्या प्रॉब्लेम फेस करत असताना जेव्हा आपण ऑफिसमध्ये आलो तर आपण ज्या महिलांना जेवढा स्टाफ आहे आपल्या संस्थेमध्ये, जास्तीत जास्त करून नाईन्टी पर्सेंट स्टाफ तर आपला हा महिलांचाच, महिला आहेत, नाईन्टी पर्सेंट स्टाफ हा महिला आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे की रोज नवीन नवीन महिलांचे प्रॉब्लेम इथं फेस करावे लागतात. आणि ॲज अन एच आर म्हटल्यावरती तर ह्या गोष्टी तर खूपच आहेत की प्रत्येक गोष्टमध्ये सगळ्या महिलेचा प्रॉब्लेम बघून त्या ह्याच्याने त्यांच्या सुट्ट्या आल्या, सगळ्या गोष्टी सगळं मॅनेज करावं लागतं. तर आज womens day जो आहे, जो महिला दिन आहे, तर याच्यामध्ये असं आहे की मीच नसून तर अशा सगळ्या <laughs> महिला महिलांसाठी खरंच हा दिवस समर्पित आहे की त्या कामासोबत घर, बाकी सगळ्या जबाबदाऱ्या सगळंच पार पाडावं लागतं त्यांना.
धन्यवाद मॅम. तर मित्रांनो, तुम्हाला प्रबोधनचा हा परिवार कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन उपक्रमांच्या माहितीकरता प्रबोधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.